नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी सुनीता, माझी सखी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत संडे स्पेशल मटण रस्सा, जे अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात आपण बनवून तयार करणार आहोत. फक्त पंधरा मिनिटात आज आपण मटण रस्सा बनवून तयार करणार आहोत. तर चला रेसिपीला करूया सुरुवात. त्यासाठी सर्वात आधी मी इथे घेतलेला एक छोटा कुकर, त्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे चार ते पाच चमचे तेल आणि तीन मध्यम आकाराचे कांदे. तर कांदे मी इथे भाजत नाही आहे, त्याची पेस्ट करत नाही आहे, अगदी बारीक मी कांदे इथे कापून घेतलेले आहे, चॉपरमध्ये चॉप केलेला आहे आणि त्याचबरोबर चमचाभर आलं मी किसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर चमचाभर आपण इथे आलं लसणाची पेस्टसुद्धा ॲड करणार आहोत. आलं किसून टाकल्याने मटनचं जे रस्सा आहे त्याची चव अजून वाढते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्यवस्थित कांदा आलं लसूण भाजून घेतलेला आहे आपण इथे दोन ते तीन मिनटं व्यवस्थित हे ब्राऊन झालं की त्याच्यात आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेला मटण ॲड करायचं आहे आणि दोन मिनटं आपण याला व्यवस्थित कांद्याबरोबर भाजून घेणार आहोत. तर अगदी सोपी रेसिपी आहे. आपल्याला कांदा भाजायचा नाही आहे, कांदा खोबऱ्याचा वाटण करायचं नाही आहे, फक्त इथे बारीक कांदा मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. मटणला आपण इथे दोन ते तीन मिनटं व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता दोन मिनटं फक्त आपल्याला असं कुकरचं झाकण वर ठेवायचं आहे आणि दोन मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता थोडंसं इथे ह्याला पाणी सुटलेलं आहे. व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित आपण ह्याला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात तीन मध्यम आकाराचे टॅमॅटोची मी इथे पेस्ट करून घेतलेली होती, किसून घेतलेला होता टॅमॅटो. तुम्हाला जर बारीक चिरून घ्यायचं असेल तर तुम्ही चिरूनसुद्धा वापरू शकता. याला थोडंसं किसून घेतल्याने म्हणजे टॅमॅटोची पेस्ट केल्याने जे रसा आहे ते अजून चांगला येतो, मिळून येतो, म्हणून मी इथे त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. व्यवस्थित यालासुद्धा आपण दोन मिनटं भाजून घेतले. त्यानंतर आपल्याला इथे चमचाभर मी लाल तिखट ॲड करून घेतलेला आहे, चमचाभर धणे जिरे पावडर ॲड करून घेतलेला आहे, चमचाभर आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे गरम मसाला. व्यवस्थित आता इथे आपण चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे मसाले आहे व्यवस्थित याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. मस्त कलर सुटेपर्यंत आपण ह्याला दोन मिनटं भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता कलर अगदी छान आलेला आहे. अगदी पंधरा मिनिटात हे मटनची रेसिपी बनवून तयार होते. मस्त रसेदार तर्रीदार हे मटनचा रस्सा होतं. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित हे भाजून झालेलं आहे. आता आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी ॲड करताना लक्षात ठेवा की गरम पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं नाही आहे. तर कपभर मी इथे पाणी ह्याच्यात ॲड करून घेतलेलं होतं. तर मी इथे अर्ध किलो इथं मटकं मटण घेतलेलं आहे. तुम्ही तुम्हाला जसं हवं तसं कमी जास्त करू शकता. तर मी इथे अर्ध किलो मटण घेतलेलं आहे. व्यवस्थित पाणी ह्याच्यात एकदम मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून तीन सिट्टी काढून घ्यायचे.
तर तीन ते चार जसं तुम्हाला जमत असेल, म्हणजे मटण व्यवस्थित मऊ झालं पाहिजे, तीन सिटीत होतं. जर नाहीच झालं तर अजून एक सिटी तुम्ही करू शकता. तर इथे मी तीन सिटी लावून घेतलेलं आहे. याची वाफ गेलेली आहे, बऱ्यापैकी हे थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तर्री आलेली आहे आणि आपला मटण जे आहे ते सुद्धा सुटलेलं आहे, म्हणजेच मऊ झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त तर्रीदार आपलं हे मटण अगदी पंधरा मिनिटात बनवून तयार झालेलं आहे. काहीही याला जास्त मेहनत करायची गरज नाही आहे, कांदा खोबरा वाटण्याची काही गरज नाही आहे. मी फक्त जे कांदा आहे तीन मध्यम आकाराचे कांदे व्यवस्थित चॉपरमध्ये चॉप करून घेतलं होतं, तीन टॅमॅटो किसून घेतलेले होते आणि आपले जे घरगुती मसाले आहेत ते ॲड केलेलं आहे. मस्त तर्रीदार आपलं हे मटण रस्सा बनवून तयार झालेले आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया. तर जेव्हा तीन सिट्टी काढत होते तेव्हाच मी भाताचा सुद्धा एका साईडला कुकर लावून घेतलं आणि नंतर मी गरमागरम पराठे केले. तर ही आपली मटण रस्सा बनवून तयार झालेला आहे, थाली झालेली आहे बनवून तयार. तर या संडेला तुम्ही सुद्धा हे मटनची अगदी सोपी रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच छान छान रेसिपी पुन्हा येऊन घेत राहणार आहे. तर तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. धन्यवाद.